विश्वास भाई तुम्ही एक कुर्तडे भागातले एक नागरिक जाऊन आसा तसे तुम्ही पर्सन जाऊन गेले आता तुम्ही काउन्सिलर असा मतदार संघा भितर एक बारीकसो गाव येता आंबेवदक म्हण ह्या गावचे एक चेडू भुरगे काव्याश्री कुर्से हे प्लेनाचे पायलट जाल्ले आसा सो तुम्ही कशे पळयता ह्या विशयाचेर काव्याश्री कुर्से पळय ताका हांव पयली सावन तांकां वळखता ते आंब्या उदक ह्या वड्या वयले गांवचे हांव सदांच यो वचपी हा त्या कंपनी काम करता पहिली सगळे आम्ही वत परिचय आसा पण हे एक भरगे बरे हुशार भरगे आणि बरे कष्ट करून बरे शिकवण आज ते पायलट झाले कॉमर्शियल पायलट झाले पण माझा खरोखर उमेद भोगता की त्याने आपल्या आवई बापांचे नाव वयर काढले मतदार संघाचे आणि मग दिसता हे सैडिने केपे जाऊ सांगे के कुडचड्या संघा कॉमर्शियल पायलट विमानाचा पायलट आज कोण जे काबेश्री एक पायलट जावप म्हणजे ही कुडचडकारांक कुडचडकरांना बाकीच्या मतदारसंघात ही गोश्ट गोष्ट आनी आणि त्याच्या आपल्या आवय बापायचें नाव इतकें वयर काढले की त्यांना ताका हांव शुभेच्छा उडयतां आणि फुडली वाटचाली बरं हा आशीर्वाद देत देवा देवाकडे मागता ते बऱ्या बरें आरोग्य आयुष्य आणि एक पायलट जालो म्हणून त्याचे हांव खूप अभिनंदन करता देवागा। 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 दे थँक्यू बघा